तू तीच आहेस भाग बावन्न. कम्मू, तू इथे काय करत आहे? थंडीचे दिवस आहे, तुला त्रास होईल. त्यात तू स्वेटरही घातलं नाहीयेस. अंशू उठल्याबरोबर तिच्याकडे आला होता. त्यात तिला असं थंड हवेत बाहेर उभं बघून त्याला तिची काळजी वाटली. रात्रभर तिचा चेहरा त्याच्या नजरेसमोर होता, त्यामुळे त्याला झोपच लागली नाही आणि सकाळी उठल्यावर तो पहिले तिला बघायला आला. सवय आहे मला. याआधी तर मी सकाळी लवकरच उठायचे. किती काही केलं तरी मला वीरच्या आधी उठायला लागायचं. नकळत तिच्या भूतकाळातली एक खपली निघाली, पण तिने लगेच विषय डोक्यातून काढला. आपण थोडं बाहेर फिरून येऊ, तुला बरं वाटेल. अंशू म्हणाला तशी ती लगेच तयार झाली. अंशूने तिला पूर्ण स्वेटरने पॅक करून टाकलं होतं. त्यानंतरच तो तिला घेऊन बाहेर पडला. त्यांच्या बंगल्याच्या थोड्या जवळच एक गार्डन होतं. तो तिला घेऊन तिथे गेला. तिथे थोड्या वेळ त्यांनी वॉक केलं आणि एका बाकावर बसले. आसपास सगळे जे वॉकिंगसाठी आले होते ते या दोघांकडे बघत होते. या लोकांना दुसरं काही काम नसतं का? सकाळी सकाळी तोंड बघायला इथे येतात का? तो थोडा मोठ्या आवाजात म्हणाला तसं काहींना ऐकायला गेलं आणि ते पटकन पुढे निघून गेले. इडियट, तो वैतागून म्हणाला तशी कुमुदिनी हसली. अंशू, तुला एक प्रश्न विचारू का? तिने विचारलं. हो विचार, तो पाण्याची बॉटल तिच्यापुढे करत म्हणाला. कुमुदिनीने एक दोन घोट पाणी पिलं आणि बॉटल त्याच्याकडे परत दिली. तुला गर्लफ्रेंड आहे का? तिने विचारलं तसा तो शांत झाला. ठीक आहे, तुला सांगायचं नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. मी सहज विचारलं. चल आता घरी जाऊया, ती बाकावरून उठत म्हणाली. हो, होती मला एक गर्लफ्रेंड. प्रेम केलं होतं तिच्यावर, पण कदाचित ती माझ्या प्रेमाच्या लायकीची नव्हती, म्हणून आम्ही वेगळं झालो. तो म्हणाला तसं कुमुदिनीला कळून चुकलं की त्याचं ब्रेकअप झालं आहे. सॉरी, ती म्हणाली तसा तो उठून उभा राहिला. तुला सांगितलं ना, फ्रेंडशिपमध्ये नो सॉरी नो thanks. आता हे वाक्य पाठ करून ठेव आणि पुढच्या वेळेस तुझ्या तोंडातून हे दोन शब्द निघता कामा नये, ओके? तो म्हणाला तशी तिने लगेच होकारार्थी मान हलवली. अंशूने तिचा हात पकडला आणि तिला घेऊन निघाला. माहीत नाही का, पण तिची सोबत त्याला आवडायला लागली होती. कीर्ती, जेनी, तुम्ही जा आता, तुमचं आवरून घ्या. माझं आवरून झालं आहे. आणि ही समीक्षा अजून कशी आली नाही? तरी मी सांगितलं होतं तुमच्या सगळ्यांसोबत यायला. इमर्जन्सी ऑपरेशन आहे म्हणून नाही आली. आज येणार होती तर अजून नाही आली. इशिका बडबड करत होती. इशिका, डॉक्टर लोकांचं काम असंच असतं. त्यांची कामाची वेळ फिक्स नसते. त्यांना कधी उठून पळावं लागतं. रात्रंदिवस त्यांना एक सारखा असतो. कीर्ती म्हणाली. हम्म. बरं तुम्ही जा आता, पटकन आवरा. मला माझ्या मिस्टर बीबीला बघायचं आहे. ती म्हणाली तसं या दोघींना हसू आलं. इशिका, कमाल आहेस तू. कीर्ती तिच्या खांद्यावर एक फटका मारत म्हणाली. कमाल तर आज तुझा आरव सर दिसत असेल. तू पण कमाल धमाल दिसायला हवी. त्यासाठी पटकन तयारी कर. जेनी, तुझं काही नाही, माझा भाऊ असाही तुझ्यावर लट्टूच आहे. ती त्या दोघींना चिडवायला लागली. जेनी मस्त लाजली. कीर्ती कीर्ती आणि जेनी पण मस्त तयार झाल्या. इशिकाने दोघींची नजर काढली. आता तिचं सगळं लक्ष भार्गवकडे होतं. कधी एकदा त्याला बघते असं तिला झालं होतं. बस कर आरव, एंगेजमेंट माझी आहे तुझी नाही. आरव भार्गवपेक्षा जास्त हँडसम दिसत होता म्हणून भार्गव त्याला म्हणाला. तुझ्यानंतर माझासुद्धा नंबर आहे, त्यामुळे थोडं व्यवस्थित तयार व्हायलाच लागणार आहे. आरव म्हणाला. तुझी आधीच सेटिंग लागलेली आहे ना, मग तू बिना कपड्यांचा गेला तरी काही फरक पडणार नाही. भार्गव म्हणाला तसा ईशान हसायला लागला. तू का हसतोय? आरव म्हणाला तसा ईशान गप्प झाला. तो आरवला आधीपासून घाबरायचा. नाही नाही, काही नाही, असंच, तो म्हणाला. ईशान, तुला याला घाबरायची गरज नाही, आता मी आहे तुझ्यासोबत. भार्गव म्हणाला तसं आरवने भार्गवची मान पकडली. अरे मजाक करत होतो. भार्गवने पटकन त्याची मान सोडवून घेतली. आज माझी एंगेजमेंट आहे, थोडी तरी इज्जत ठेव. भार्गव म्हणाला. मग मी कुठे काय केलं, सुरुवात तर तुम्हीच करता. बरं माझं आवरलं, मी चाललो. माझी जान माझी वाट बघत असेल. ती तर इशूसारखी डायरेक्ट मला बघायला येणार नाही, मलाच जावं लागेल. तो असं म्हणून जायला लागला तितक्यात इशू त्याच्या पुढे येऊन उभी राहिली. आरवने गालात हसत भार्गवकडे बघितलं. भार्गव तर इशिकाला बघतच राहिला. येतो गया. ईशान, तुला जेनी बघत असेल, चल. आरव ईशानला तिथून घेऊन गेला. आता फक्त भार्गव आणि इशिकाच समोरासमोर उभे होते. तुझ्या गर्लफ्रेंडला एक फोन कर आणि बोलावून घे. आरव ईशानला म्हणाला. पण ईशानला समजलं नाही त्याने असं का सांगितलं. तरीसुद्धा त्याने जेनीला मेसेज करून बोलावून घेतलं.
कीर्तिदी, ईशानचा मेसेज आहे. तो माझी बाहेर वाट बघत आहे. जेनी म्हणाली. ओके जा तू. माझं झालंच आहे, मी बाहेर येते. कीर्ती म्हणाली. तशी जेनी निघून गेली. ती जाताच आरव रूममध्ये आला. त्याला बघून कीर्तीने पटकन अंगावर ओढणी घेतली. तिच्या ब्लाऊजची नॉट ती बांधत होती, पण पूर्ण बांधायच्या आधीच तो आला म्हणून तिने पटकन ओढणीने स्वतःला कव्हर केलं. आरव सर, तुम्ही इथे काय करत आहात? ती म्हणाली तसं त्याने तिच्याकडे पाऊल टाकलं. आरव सर प्लीज बाहेर जा, माझी तयारी झाली नाही अजून. ती एका हाताने मागून ब्लाऊज पकडून उभी होती. आरवने तिला खालून वर निहाळून बघितलं. पिंक कलरच्या घागऱ्यामध्ये ती खूप सुंदर दिसत होती. तो एक हात तोंडावर ठेवून तिच्याकडे टक लावून बघत होता. त्याच्या असं बघण्याने ती लाजून चूर झाली. आरव सर, बस करा आता. त्याचं असं वागणं बघणं सहन न होऊन ती म्हणाली. तसा तो चालत तिच्याजवळ आला. मंत्रमुग्ध होऊन तो तिच्याकडे बघतच होता. कीर्तीला तर कुठे तोंड लपवू असं झालं. त्याची नजर हटतच नव्हती. तिने पटकन त्याच्या डोळ्यांवर हात ठेवला. प्लीज, ती म्हणाली तसा तो हसला आणि तिचा हात खाली केला. तुला बघण्याचा अधिकार माझ्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. स्वतः तू सुद्धा नाही. त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. तशी ती त्याच्या छातीवर आदळली. तो तिच्या डोळ्यांमध्ये बघत होता. त्याचे हात तिच्या उघड्या पाठीवर स्थिरावले तसे तिने गच्च डोळे मिटून घेतले. तू खरंच खूप सुंदर दिसत आहेस. तुझ्यावरून नजर हटावी वाटत नाही. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले तसा तिने त्याचा कुर्ता घट्ट पकडला. आरवने हळूच तिच्या मानेवर ओठ फिरवले आणि कीर्तीचे हात त्याच्या पाठीवर घट्ट झाले. आरवचे हात मुक्तपणे तिच्या उघड्या पाठीवर फिरत होते तसं तिने अंग आकसून घेतलं. काही वेळाने तिला जाणवलं की तो तिची नॉट बांधत आहे. तशी ती रिलॅक्स होऊन त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून उभी राहिली. कीर्ती, आपण कधी लग्न करायचं? तो म्हणाला तसं तिला हसायला आलं. आपल्याला अजून वेळ आहे. ती त्याच्यापासून बाजूला झाली आणि त्याला पाठमोरी उभी राहिली. तसं त्याने तिच्या पोटावर हात ठेवले आणि तिच्या खांद्यावर हनुवटी टेकवली. दोघांचं लक्ष समोरच्या मिररमध्ये गेलं.
तशी त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आली. मी वाट बघायला तयार आहे, तो तिच्या डोळ्यात बघून म्हणाला तशी तिने लाजून खाली मान घातली. इशिका, भार्गवने इशिकाला मिठीत घेतलं, पण तिने अजिबात तिच्याकडून काही रिस्पॉन्स दिला नाही, कारण सकाळपासून त्याने तिला एकही कॉल किंवा मेसेज केला नव्हता आणि नाही तिला बघण्यासाठी उत्सुक होता. तिचे गाल फुगलेले होते. तिच्याकडून काही रिस्पॉन्स मिळाला नाही म्हणून त्याने बाजूला होऊन तिच्याकडे बघितलं तर तिने लगेच नाक मुरडलं. आज आपली एंगेजमेंट आहे आणि तुझा चेहरा असा फुगलेला का आहे? तो म्हणाला तसं तिने त्याच्याकडे रागात बघितलं. आज आपली एंगेजमेंट आहे, पण तुम्हाला एकदाही वाटलं नाही की आपल्या होणाऱ्या बायकोला बघावं. तो सडू बघा कसा लगेच निघून गेला कीर्तीकडे. तसं तुम्हाला वाटलं नाही का मला बघावं, माझं कौतुक करावं, मी कशी दिसते ते सांगावं? ती हाताची घडी घालून रागात म्हणाली तसं त्याला हसू आलं आणि त्याने हळूच तिच्या गालावर ओठ टेकवले. मला बोलायची गरज आहे का? माझ्या डोळ्यात तुला दिसत नाही का? तो म्हणाला तसं तिने त्याच्याकडे बघितलं तर तो खूप प्रेमाने तिच्याकडे बघत होता. पण मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे की मी कशी दिसते, ती त्याच्या कुर्त्याच्या बटणाशी खेळत म्हणाली. आज माझ्यासाठी जगातली सगळ्यात सुंदर मुलगी तूच आहेस. तूच तर माझं सुंदर जग आहेस, तो तिच्या कपाळाला कपाळ लावून म्हणाला तशी ती हसली. इशिका, गर्व, तुम्ही इथे काय करत आहात? चला पटकन, एंगेजमेंटची वेळ झाली आहे. काजल भार्गवच्या रूममध्ये आली तेव्हा त्या दोघांना तिने तिथेच बघितलं. काजल त्यांना सांगून निघून गेली. एंगेजमेंटच्या कार्यक्रमाला त्यांच्या ओळखीतले भरपूर लोक आलेले होते. सगळ्यांसाठी अप्रतिम सोय करण्यात आली होती. कोणालाही काही कमी पडणार नाही याची काळजी घेतल्या जात होती. भार्गव आणि इशिका एकमेकांच्या हातात हात घेऊन खाली हॉलमध्ये आले तशा सगळ्यांच्या नजरा त्यांच्याकडे वळाल्या. ते दोघं सोबत खूप सुंदर दिसत होते. आरव कीर्तीचा हात पकडून उभा होता. त्या दोघांना बघून त्याने तिचा हात दाबला तसं तिने त्याच्याकडे बघितलं. जेनी ईशानसोबत उभी होती. आरव तर आरव, पण अग्नेयसुद्धा अबोलीकडे खूप प्रेमाने बघत होता. तिची छेड काढत होता आणि ती त्याच्या अशा वागण्याला वैतागली होती.
इशिकाला बघून जीविकाच्या डोळ्यात पाणी आलं. तसं दीपकने तिच्या खांद्यावर हात ठेवला. दोघांनी एकमेकांना रिंग घातली. तशा सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. त्यांच्यावर फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव झाला. इशिकाने पटकन पुढे होऊन भार्गवच्या गालावर ओठ टेकवले आणि हळूच I love you म्हणाली. इकडे इशिकाची हरकत बघून सगळे हसायला लागले आणि जीविका दीपक एकमेकांकडे बघायला लागले. तुझी मुलगी अगदी तुझ्यासारखीच आहे, जीविका नकारार्थी मान हलवत दीपकला म्हणाली. Thank you. दीपकला तर मोठा अभिमान वाटला. तसे जीविकाने डोळे फिरवले. इशिकाच्या डोळ्यात दिसत होतं की ती आज किती खुश आहे. तिच्या चेहऱ्यावरची स्माईल जाता जात नव्हती. भार्गवने हळूच तिला मिठीत घेतलं आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले. त्या दोघांना खुश बघून सगळे खूप खुश झाले. कीर्तीने आरवचा हात घट्ट पकडला. तसा तो तिला हळूच I love you बोलला. भार्गव इशिकाला घेऊन हॉलच्या मधोमध आला. सगळे कपल्स डान्ससाठी पुढे आले. आरव, कीर्ती, ईशान, जेनी सगळे आपापल्या पार्टनरला घेऊन डान्स करायला लागले. आज इशिका भार्गवच्या डोळ्यात तिच्यासाठी अपार प्रेम बघत होती. तिच्या मॉम डॅडच्या ॲनिव्हर्सरीच्या वेळी तो तिच्यापासून लांब होता, पण आज ते दोघं एक होते. इशिका त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून डान्स करत होती. भार्गवने तिला जवळ घेतलं. दोघं आत्ता फक्त एकमेकांना फील करत होते. त्याच्या हृदयाची धडधड तिला स्पष्टपणे ऐकायला येत होती. तिने नजर वर करून त्याच्याकडे बघितलं. तसा तो तिच्या नजरेत हरवला. इकडे आरव कीर्तीला त्रास देण्याचा एक चान्स सोडत नव्हता. तिला हळूच चिमटा घ्यायचा. तिला काही बोलता येत नव्हतं. बरेच जण त्या दोघांकडे सुद्धा बघत होते. कीर्ती थोडी रागातच त्याच्याकडे बघत होती. नंतर तिने वैतागून त्याला थोडं दूर ढकललं आणि ती अबोली प्रियाजवळ येऊन उभी राहिली. आरव गालात हसत बाजूला निघून गेला. इशिका भार्गव एकमेकांसोबत किती छान दिसतात, अबोली म्हणाली. ते दोघं एकमेकांसाठीच बनले आहे आणि मी आरवला आरव इशिकाला एकत्र आणण्याचा विचार करत होते. अबोलीला वाटलं तिच्या शेजारी प्रिया आहे, पण तिच्या शेजारी कीर्ती उभी होती. कीर्तीने अबोलीचं बोलणं ऐकलं, पण तिने फक्त हसून दिलं. कीर्ती, मी हा विचार खूप आधी करायचे, पण तुला बघितल्यापासून माझा विचार बदलला. शेवटी नशिबाचे जोड वरचाच बनवतो. इशिकाला भार्गव मिळाला आणि माझ्या आरूला तू. अबोली तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाली. तशी ती हसली.
अबोलीला कीर्ती काय विचार करेल म्हणून थोडी टेन्शनमध्ये आली. नाही म्हणायला तरी कीर्तीचा चेहरा थोडा उतरला होता. अग्नयचं अबोलीकडे लक्ष गेलं तसं त्याने नजरेनं काय म्हणून विचारलं तर तिने नकारार्थी मान हलवली. कीर्ती, I am sorry, Aboli म्हणाली. मॉम, तुम्ही सॉरी का बोलत आहात? तुमच्या मनात हा विचार मी यायच्या आधी होता, आता तर नाही ना? मग प्लीज मला सॉरी बोलू नका. प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलासाठी ही मुलगी योग्य आहे, पण तुम्ही म्हणाल्या तसा वरचा प्रत्येकाची जोडी बनवत असतो आणि तो त्यांना भेटवतो सुद्धा, जसे आम्ही दोघं भेटलो. पण तुम्ही पूर्ण मनाने मला एक्सेप्ट केलं त्यासाठी तर मी तुम्हाला thanks म्हणायला हवं. ती अबोलीचा हात हातात घेऊन म्हणाली तसं अबोलीला तिचं कौतुक वाटलं. कीर्ती खरंच खूप समजदार होती. मिस्टर बेबी, आपण लग्न कधी करायचं? इशिका म्हणाली तसं त्याला हसू फुटलं. हसता काय, मला कायमसाठी तुमचंच व्हायचं आहे. ती गाल फुगवून म्हणाली. त्याला तिच्या या स्वभावाचं खूप नवल वाटायचं. ती बिनधास्तपणे बोलायची. बाकी मुलींसारखी लाजत अजिबात नव्हती. लवकरच लग्न करू, तो म्हणाला तशी ती खुश झाली. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात.